नमस्कार मंडळी, तर आज आपण सगळ्यांच्या आवडीचा फराळ बनवणार आहोत, चकली. अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली बनवण्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. या पद्धतीने चकली बनवली तर बिलकुल तेलकट होत नाही आणि खूप दिवस टिकणारी चकली बनते. हे पहा, मी भाजणीचं पीठ घे-, घेतलेलं आहे. भाजणी कशी बनवायची ही रेसिपी मी शेअर केली आहे, ते तुम्ही नक्की पाहू शकता. तर हे पहा, मी भाजणीचं पीठ घेतले आहे, त्यामध्ये मी तीन ते चार चमचे चकली मसाला ॲड केला आहे, तसंच तीन ते चार चमचे मी तीळ ॲड केलेला आहे आणि हळद तीन चमचे घेतलेली आहे. त्यासोबतच मी तीन चमचे अशी चटणी घेत आहे, लाल तिखट तीन चमचे जिरे, तीन चमचे ओवा मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकली खुसखुशीत होण्यासाठी हे पहा, मी पाणी गरम करून घेत आहे. हे पाणी मी तीन तांबे जवळपास पाणी घेतलेलं आहे, ते चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्यासोबतच पहा, मी एक ते दीड चमचा तेल घेतलेलं आहे, ते गरम करून मी पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे पिठामध्ये मिक्स घालून करून व्यवस्थित तेल घ्यायचं आहे, गरम तेल. यामुळे चकली अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. आणि लक्षात ठेवा, जास्त जर तेल घेतलं ना, तेल एकदम तेलकट होते ते, चकली, त्यामुळे मापातच तेल घ्यायचं आहे. एक किलो चकलीची भाजणी आहे, त्यासाठी मी पहा एक चमचाच तेल घेतलेलं आहे. आता हे उकळत्या पाण्यात आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे छान असं गरम पाणी असल्यामुळे मी चमच्याने असं फेटून घेत आहे. असं थोडं जास्त वेळ लागतो गरम पाणी असल्यामुळे पीठ मळायला. थोडं थोडं पाणी घालून असं सर्व असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे भाजणीची चकली असल्यामुळे आणि तांदळाची असल्यामुळे गरमच पाणी यूज करणार आहोत, त्यामुळे चिकटपणा येतो चकलीला आणि कुरकुरीत होते चकली आणि तुटतही नाही चकली बनवताना. असं थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित चकलीचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. आणि आता आपण चकली बनवायला घेत आहोत. शेवग्यामध्ये पीठ ॲड करून आता आपण चकली बनवून घेऊयात. पहा, आपली चकली कशी छान काटेदार अशी चकली तयार होत आहे. या पद्धतीने चकली केली तर जास्त वेळही लागत नाही आणि खूप छान चकली होते. हे पहा, एकही चकली तुटणार नाही आपली. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. काटेदार चकली तयार झालेली आहे. एका साईडला आपण गॅसवरती आपण तेल गरम करायला ठेवलेलेच आहे. तेल गरम झाले की नाही पाहण्यासाठी आपण थोडीशी पीठ त्यामध्ये घालून घ्यायचे. हे पहा, सगळं पीठवरती आलेलं आहे, म्हणजे आपलं चांगलं तेल गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये सगळ्या चकली घालून घ्यायच्यात. छान तेलामध्ये असं खरपूस अशी चकली आपण तळून घेणार आहोत.
चकली तळण्यासाठी घाई नाही करायची, सावकाश चकली तळू द्यायची आहे. पहिले तेल फास्ट गरम असल्यामुळे आता थोडंसं गॅस कमी करून घ्यायचा आहे. स्लो गॅसवरती चकली, स्लो गॅसवरती म्हणण्यापेक्षा मीडियम गॅसवरती आपण चकली तळणार आहोत. एकदम फास्ट गॅसवरती पण चकली तळायची नाही, व्यवस्थित तळली जात नाही. हे पहा, आपण चकलीचा तय कलर चेंज होत आहे आणि कुरकुरीत खमंग खुसखुशीत चकली आपली तयार झालेली आहे. आणि ही चकली तळत असताना आपण दुसऱ्या साईडला पण चकली तोपर्यंत बनवून घ्यायच्या आहेत. या चकली होईपर्यंत आपली दुसरी कली चकली पण तोपर्यंत बनवून होते. हे पहा, आपले चकली तयार आहेत. या सोबतच आपली चकली तळून तयार आहे. ही चकली तळून झालेली आहे. बनवलेली चकली आपण आता तळायला घेणार आहोत. या प्रकारे आपण अशा सर्व चकल्या बनवून घ्यायच्या आहेत.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second.